याचं एक महाराष्ट्राचं लोकसंचित असलेल्या गणपती बाप्पाचं आता आगमन अवघ्या 30 दिवसावर येऊन पोहोचलेलं आहे. आणि अभिजित कुंभार, कुंभार गल्लीतील आपले कलाकार आता पावसाच्या संकटानंतर आपल्या मूर्तीच्या फिनिशिंगला लागलेले आहेत. पावसाचं सावट होतं, त्याचा काय परिणाम झाला तुमच्या शेड्यूलमध्ये वगैरे?
परिणाम आमच्याकडे भरपूर झालेला आहे. पाणी तर आमच्या कॉर्नरला येऊन थांबलेलं आहे, त्यामुळे मूर्त्या आम्ही आता अवेलेबल केल्या आहेत 15 दिवस थांबून. आता आमच्याकडे एक महिनाभर राहिले आहेत. आम्ही हाय एवढ्याच मूर्त्या बनवणार आहे.
जादा बनवू शकत नाही आम्ही, शेड्यूल जरा
जादा बनवू शकत नाही आणि गिरायकांची आता अपेक्षा वाढलेली आहे.
वाढेल. पण आता हे काय प्रोसेसमध्ये मूर्ती, हे कुठलं काम चालू आहे मूर्तीचं?
आता याचं घासकाम चालू आहे. गणपती रंगकामासाठी घासकाम चालू आहे आणि पेंटिंग तयार करायला घेणार आहे.
ठीक आहे. आणि हे आता मूर्ती आहे ती आपली बाळूमामाची, आता काय ह्या पॅटर्न हा का मागले माग हे केलेलं आहे का, मागणीवर आहे?
मागणी कशी असते गिरायकांच्या ह्याच्यावर असते. मनात 10 पोरं असल्यामुळे त्यांची वेगवेगळी
हा हा. आणि हा काय हा लालबागचा राजा आहे काय?
हा महाकाल आहे.
महाकाल. आणि काय यावेळी नवीन काय मागणी आहे त्याची काय?
नवीन मागणी आहे त्यांच्या मोठ्या मूर्त्या हव्या तयार हाताने तयार केलेल्या.
हा असं हा.
मग आमच्याकडे अवेलेबल रबर मोल्ड जास्त.
यंग जनरेशन किती आता तुमच्या युवा पिढी किती यामध्ये युवा तुमच्याबरोबर?
युवा पिढी भरपूर आहे.
पावसाचं संकट थांबल्यानंतर आता थोडंसं शेड्यूल लांबलं किंवा पुढं मागं झालं तरी आता पुनश्च हरिओम करत कुंभार हे आपल्या कामाला लागलेले आहेत. तमाम कोल्हापूरवासियांच्यातर्फे शाहूपुरी कुंभार गल्लीतून आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.